नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होतात. रेडी पोझिशन 2 bhk हा प्रोजेक्ट आपण बघू शकता, जो 12 मीटर DP road touch हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमधील एक विंग पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. एका फ्लोअरवर 4 फ्लॅट आपणास येथे बघायला मिळेल. ॲम्युनिटीजमध्ये आपणास बऱ्याच ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये मिळतात. लिफ्ट आहे, सोलर आहे, CCTV camera, allotted parking आपणास येथे बघायला मिळेल. एका मजल्यावर 4 फ्लॅट आहे, 2 2 bhk आणि 2 3 bhk. बांधकामाची क्वालिटी, बांधकामाची फिनिशिंग आपण बघू शकतात. Nashik मधील Ras bihari link road येथे जर तुम्ही 2 bhk flat बघत असाल तर नक्कीच एकदा या प्रोजेक्टला साईट व्हिजिट करा. अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे. नक्कीच हा 2 bhk flat आवडेल. या 2 bhk फ्लॅटमधील हा सॅम्पल फ्लॅट आता आपण बघत आहोत, जो जवळपास 905 स्क्वेअर फीटचा सॅम्पल फ्लॅट आपणास इथे बघायला मिळेल. देण्यात आलेला लिव्हिंगचा स्पेस, लिव्हिंग एरिया आपण बघू शकता. या 2 bhk फ्लॅटमधील लिव्हिंगचा जो स्पेस आहे तो 16.5 बाय 10.2 असा लिव्हिंग एरिया आपणास मिळतो. देण्यात आलेला लिव्हिंग स्पेस बघू शकता. यामध्ये सोफा बसेल एवढा प्रशस्त हा लिव्हिंग एरिया आहे. लिव्हिंगमध्येच डायनिंग एरिया देखील आपणास हा मिळतो. देण्यात आलेला लिव्हिंग एरियाला अटॅच बाल्कनीचा स्पेस बघू शकता. बाल्कनीचा स्पेस देखील स्पेशियस बाल्कनीचा स्पेस मिळतो. समोरील बाजूला स्टेनलेस स्टीलमध्ये आपणास रेलिंग देखील हे बसून देण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेला किचनचा स्पेस आपण बघू शकता. किचन देखील आपणास एल शेपमध्ये किचन मिळतो. 14.5 बाय 8.2 असा किचनचा स्पेस आपणास देण्यात आलेला आहे. किचनमध्ये किचन ट्रॉलीज ह्या केलेल्या आहेत. पूर्ण किचन ग्रेनाइटमध्ये आपणास हा इथे मिळतो. किचनला एक विंडो आहे. लागणाऱ्या सगळ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स योग्यरित्या मिळतो. किचन कशा पद्धतीने तुम्ही डिझाईन करू शकता हा फ्लॅट घेतल्यानंतर ते देखील आपण बघू शकतात. अतिशय दर्जेदार क्वालिटीमध्ये हा पूर्ण प्रोजेक्ट आपणास इथे बघायला मिळतो. या 2 bhk फ्लॅटमध्ये 2 बेडरूम मिळतात. या लॉबीमध्ये वॉल आपण बघू शकता कशा रीत्या ती डिझाईन करण्यात आलेली आहे. या 2 bhk फ्लॅटमधील वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग आपणास मिळतो. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, यानंतर पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावलेले आहेत.
यानंतर हा पहिला मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची साईज आपण बघू शकतात. बेड बसल्यानंतर देखील किती स्पेस या बेडरूममध्ये मिळते हे आपण बघू शकतात. कशारीत्या बेडरूम डिझाईन करण्यात आलेला आहे हे आपण पाहू शकतात. यानंतर या बेडरूमला आपणास दोन विंडो व्हेंटिलेशनसाठी या मिळतात. या मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, गिझरचे देखील या वॉशरूममध्ये कनेक्शन हे येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. देण्यात आलेली प्रत्येक गोष्ट अतिशय ब्रँडेड क्वालिटीची आपणास येथे बघायला मिळेल. यानंतर हा दुसरा बेडरूम बघू शकतात. हा जो दुसरा बेडरूम आपणास येथे देण्यात आलेला आहे, या बेडरूमची जी साईज आहे ती 11 बाय 10.7 अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. 2 bhk 905 square फीटचा हा फ्लॅट आहे. रेडी पोझिशन फ्लॅट असल्यामुळे तुम्ही लगेच खरेदी करून येथे राहण्यासाठी देखील येऊ शकतात. किंमत आहे फक्त खरेदी खर्चासोबत 37,50,000 रुपये. प्राइस ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच तुम्ही संपर्क साधून साईट व्हिजिट अरेंज करू शकता.